जर तुम्हाला समाजामध्ये आदर, मानसन्मान मिळवायचा असेल तर या 5 गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. नंबर 1, आयुष्यामध्ये कधीच हावहाव करू नका. कधीच कुठल्या गोष्टीचा जास्त लोभ धरू नका. बहुतांशी वेळेला जास्तीचा लोभ केल्यामुळं आपण आयुष्यामध्ये माणसासोबतच बाकी सगळ्याच गोष्टी गमावून बसतो. यासोबतच या लोभामुळं तुम्ही कधीतरी कोणाची फसवणूक करून पैसे कमावण्याची शक्यता असते. त्यामुळं लोभ किंवा हावहाव अजिबात करू नका. नंबर 2, स्वच्छता. स्वतःची आणि आपल्या आजूबाजूची स्वच्छता आवर्जून राखा. कारण जर आपण किंवा आपल्या आजूबाजूचं वातावरण अस्वच्छ असेल तर तिथं नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी लोक तुमच्याजवळ येणार नाहीत, ते तुम्हाला दूर करतील, तुमचा कधीच आदर करणार नाही. नंबर 3, आळस. जर तुमच्यामध्ये आळस असेल तर तुम्ही कधीच संपत्ती कमावू शकणार नाहीत, कधीच तुम्ही चांगलं ध्येय गाठू शकणार नाही, तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागास होऊ शकता. आळसामुळं आलेल्या संधीचं सोनं तुम्हाला करायला जमणार नाही, त्यामुळे लोक तुमची कधीच वाहवा करणार नाहीत. नंबर 4, इतरांच्या बद्दल वाईट बोलणं. जर तुम्ही सतत इतरांच्या बद्दल वाईट नकारात्मक बोलत असाल, इतरांच्या बद्दल नेहमी अपशब्द वापरत असाल, इतरांची मन दुखावत असाल तर लोक तुमच्यापासून दूर होतील, तुम्हाला कधीच मान सन्मान देणार नाहीत. आणि नंबर 5, सगळ्यात महत्त्वाचं, खोटं बोलणं. जर तुम्ही सतत खोटं बोलत असाल तर कुठलीच व्यक्ती तुमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल कधीच आदर, मान सन्मान वाटणार नाही. त्यामुळं जर समाजामध्ये आदर मिळवायचा असेल, मान सन्मानानं, मान स्वाभिमानानं सतत वर ठेवून जगायचं असेल तर या 5 गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारचे आरोग्यदायी, प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.